ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा ही जशी माऊली बाळा. हा सऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, ही तशीच शाळा मुले ते स्वच्छंदी. हसुनी हसवुनी खेळून सांगून गोष्टी, आम्हास आमुचे गुरुजन शिक्षण देती.
शाळेतील आमचा सर्वात आवडता आवाज म्हणजे आहे ही बेल. मी शाळा सोडते.
जुन्या आठवणी, पेप्सी. मज आवडते मन मनापासून शाळा. माझी शाळा ह्या नावातच किती गोडवा आणि आपलेपणा आहे ना. आणि आता मराठी शाळेचे नाव जरी कानावर पडले तरी किती भावूक व्हायला होते, कारण त्याची नाळ ही बालपणाला जोडली गेली आहे. म्हणून त्या गोष्टीने मन भरून येते. किती त्या गोड आठवणी, जेथे आपल्याला बोलायला, चड्डी घालायला सुद्धा येत नव्हते, ते माझे बालपण आणि ती माझी Marathi shala. नमस्कार मंडळी, मी Swapnil Balde तुमच्या आपल्या Swapnil Balde यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सर्वांना शाळेची ओढ असते आणि तशीच मला माझ्या लहानापासून ज्या शाळेत शिकलो त्या शाळेची आठवण येत होती. मी माझ्या शाळेच्या परिसरात आहे आणि तुम्ही माझ्या इथे बघत असाल की आपल्या शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा फणसवणे नंबर 1. हे माझ्या शाळेचं नाव आहे आणि मी पहिली ते सातवी हे शिक्षण मी इथंच घेतलं. आज आपण बघणार आहोत आपली शाळा कशी आहे, कारण आदर्श शाळा आहे, खूप बघण्यासारखी आहे. तर आपण बघूया व्हिडिओमध्ये. मनात खूप दिवसापासून होतं की एकदा तरी शाळेला भेट द्यायची आणि त्या लहानपणीच्या जुन्या आठवणींना उजाळा द्यायचा. शेवटी एकदाचा दिवस भेटला आणि निघालो शाळेकडे. सोबतीला होते बहीण भाऊ. एकट्याने त्या गोष्टी अनुभवणे आणि सर्वांच्या सोबतीने त्या गोष्टी अनुभवणे ते काही वेगळेच असते. सो मित्रांनो, आमच्या शाळेला आदर्श शाळा हा पुरस्कार मिळाला आहे. सो तुम्ही बघत आहात आदर्श शाळा फणसवणे नंबर 1 ही जिल्हा परिषद शाळा आहे. आता शाळेचे सर्व रूपच बदलून गेले आहे. तुम्हाला आठवत असेल ती जुनी कौलारू, लाकडाचे वाशे, लाकडाचे खांब असलेली लांब लचक अशी शाळा. तर आम्ही भावंडा एकत्र आलोय. तर माझी मोठी बहीण प्रणाली, छोटी बहीण मेघाली, इकडे ये जरा. शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांच्या मेहनतीमुळे शाळेचे रूपच बदलून गेले आहे. बेसिक लागणाऱ्या सर्व गोष्टी येथे उपलब्ध आहेत, म्हणून शाळेतील विद्यार्थी आवडीने शाळेत येतात. त्याचबरोबर खो खो या खेळात शाळेने जिल्हा स्तरावर आपला ठसा उमटवला आहे. आदर्श शाळेचे रूप बघून अनेक जिल्ह्यातील शाळांनी भेटीसुद्धा दिल्या आहेत आणि तेथील उपक्रमाची माहितीसुद्धा घेतली आहे.
ही आहे आमची जुनी अंगणवाडी. इथे आम्ही लहानाचं मोठं झालो, पण हे आत्ता बिल्डिंग बांधली गेली, पहिली जुनी बिल्डिंग होती. तर अशा प्रकारे ही बिल्डिंग आहे अंगणवाडीची, तुम्ही बघू शकता. अंगणवाडी केंद्र फणसवणे गुरववाडी आमच्या शाळेचं नाव आहे. आणि आहे तर एक अंगणवाडीची एक माझी आठवण आहे की आम्ही शाळेला यायचो, खूप रडायचो, कारण अंगणवाडीत लहान असायचो ना त्यावेळी खूप असं रडत रडत शाळेत यायचो आणि मधीच कारण काही सांगून घरी जायचो. त्या खूप अशा रडायच्या गोष्टी आहेत अंगणवाडीच्या. आणि नंतर हळूहळू मग पहिली दुसरी, जो तुम्हाला इथे जो मैदान दिसतंय ती अशी आमची लांब लचक शाळा होती. आणि आता ही बिल्डिंग वगैरे आता बनल्या, पहिली अशी जुनी वर्ष बिल्डिंग होती अशी लांब लचक कौलारू, तर आता पत्र्याची झाली पूर्णतः. अशी माझी अंगणवाडीची तर आठवण आहे. तुमची अंगणवाडीची आठवण असेल तर ती माझ्यासोबत शेअर करा. इथे पिण्याच्या पाण्यासाठी टाकीसुद्धा आहे. शाळेसाठी त्यांनी सोय केली आहे इथे शाळेची, कारण आदर्श शाळा आहे. बघा ती कशी सुंदर आणि टापटीपरित्या ठेवली आहे. इथे ध्वजस्तंभ आहे आणि हे पूर्ण पटांगण आहे. पण आताची खरी परिस्थिती पाहता अनेक जिल्हा स्तरावरील शाळा बंद झाल्या आहेत आणि बंद होत आहेत. हे बघा इथे काही गोष्टी आहेत शाळेच्या. मध्यान्ह भोजन योजना, त्याबरोबर नो स्मोकिंग एरिया. हे इथे बघा काय आहे, इथे आहे वाचनालय आहे, त्याबरोबर विद्यार्थी बचत बँक आहे.
आणि इन्व्हेस्ट करू.
तर ह्या बचत बँकेबद्दल माझ्या बहिणीला खूप माहिती आहे, ती आपण तिच्याकडून जाणून घेऊया. तू काय सांगशील विद्यार्थी बचत बँकेबद्दल?
ही म्हणजे विद्यार्थी बचत बँक आहे. यामध्ये कसे आजी माजी विद्यार्थी दोन्ही इन्व्हेस्ट करू शकतात. त्यामुळे मुलांना, शाळेतील मुलांना लहानापासूनच बचतीची सवय लागते. ते आपल्या म्हणजे मिळालेल्या पैसे, खाऊसाठी मिळालेले पैसे इन्व्हेस्ट करतात. त्यामुळे आणि शिक्षक त्यांना अजून मदत करतात की तुम्ही इन्व्हेस्ट करा, त्यातून त्यांना ते असं हां, त्याच्यातून ते शाळेच्या लागणाऱ्या खर्च स्वतःच उचलतात.
इंटरेस्ट
त्यामुळे एक इंडिपेंडंट भावना ही त्यांना लहानापासूनच त्यांच्यामध्ये रुजली जाते. त्यामुळे मुलांना ते असं वेगळं शिकवण्याची गरजच नाही, कारण ते शाळेच्या या माध्यमातून, या उपक्रमातून ते आपोआपच शिकले जातात.
म्हणजे आपल्याला जी बँकिंगबद्दलची जी माहिती असते ती आपल्याला सुरुवातीला शाळेपासूनच शिकवली जाते.
हां, ते त्यांना
म्हणजे पहिली ते सातवीपर्यंत ही शाळा आहे, तर या शाळेमध्ये पहिल्यापासूनच शिकवले जाते. त्यामुळे मुलांना पुढे आपले काही गोष्टी बँकिंग व्यवहाराबद्दल जे काही प्रश्न असतात ते उद्भवत नाहीत आणि त्याबद्दल बँकिंग सेक्टरमध्ये तरी ते लोकं आपलं योगदान स्पष्ट करू शकतात, असा हा मानस आहे शाळेचा.
त्यांना गुंतवणुकीची सवय लागते. हां. हं.
म्हणून त्यांनी विद्यार्थी बचत बँक चालू केले आहे. त्याचबरोबर इथं वाचनालयसुद्धा आहे, प्रयोगशाळासुद्धा आहे. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. आपल्या शाळेची एक दुसरी खासियत म्हणजे ना, इथे आपल्याला शाळेचे जे पोषण आहार मिळतो त्या पोषण आहाराबद्दल काही माहिती आधीच लिहून ठेवली जाते की कोणत्या दिवशी कोणता पदार्थ मिळणार आहे. तर त्याबद्दल तू काय सांगू शकतेस? हे बघा मित्रांनो, इथे लिहिलं आहे शालेय पोषण आहाराची आठवड्याची पाककृती, म्हणजे आपल्याला कोणतं जेवण मिळेल.
हां, याच्यामध्ये हां, सोमवारी आहे
त्याचबरोबर आपल्याला सर्व लिहिलं आहे, सोमवारी काय भेटणार, आमटी भात, मंगळवारी उसळ भात, बुधवारी वरण भात, गुरुवारी उसळ भात, शुक्रवारी आमटी भात आणि शनिवारी वरण भात.
भात, मंगळवारी उसळ भात, वरण भात, गुरुवार
असा आपला हा आठवड्याचा शेड्यूल आहे. त्याचबरोबर आपत्तीकालीन स्थितीमध्ये मुलांना जागृत ठेवण्यासाठी शाळेमध्ये काही नंबर दिले आहेत जे अत्यावश्यक सेवेमध्ये येतात. त्यामध्ये आहे पोलीस स्टेशनचा नंबर, परत प्राथमिक आरोग्य केंद्राचा नंबर, जर आग लागली तर अग्निशमन दलाचा नंबर, तहसीलदारांचा नंबर, त्याचबरोबर गट शिक्षण अधिकाऱ्यांचा नंबर आणि शाळेचे मुख्याध्यापक. जर कधी काही कोणती घटना त्या गोष्टीची जागरूकता असायला हवी, त्यासाठी इथे आपल्याला शाळेमार्फत तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर आपल्या शाळेचं एक खासियत म्हणजे आपला शाळा ही राज्यस्तरीय खो खो खेळलेली टीम आहे आणि आपल्या शाळेमधून असे काही महान खेळाडूसुद्धा घडलेत.
राज्यस्तरीय
त्याचबरोबर आहे अथर्व श्रीराम गराटे आहे, राष्ट्रीय खेळाडू आहेत.
राष्ट्रीय खेळाडू आहे.
त्याचबरोबर राज्यस्तरीय खेळाडू रिया तांबे आहे. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्याचा कॅप्टन आशिष अनंत बालडे आहे, तो माझा भाऊ आहे, तो आज आलाही नाही. त्याचबरोबर अभिषेक दीपक बालदे, त्याचबरोबर पार्थ मनोज बोरा, आर्यन अनंत बालदे आणि आयुष लक्ष्मण गराटे. आर्यन आला आहे, तो तुम्ही मगाशी मोबाईलवर बिझी बघितला, तो आर्यन आहे. आदर्श शाळा फणसवणे नंबर 1, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. त्यांचा सत्कार समारंभसुद्धा पार पडला होता. शाळेच्या इमारतीच्या मध्ये हे असं कमळ कुंड ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता कमळसुद्धा आहेत.
त्याच्यातून मुलांना असं म्हणजे ज्यावेळी वाईट परिस्थिती येते त्यावेळीच म्हणजे कसं चिखलातून जसं कमळ फुलतं त्या तसंच आयुष्यात जेव्हा आपल्या कठीण परिस्थिती येतात तेव्हाच एक चांगला विद्यार्थी घडू शकतो. अशी एक ह्याच्यातून आपल्याला संदेश मुलांना देता येऊ शकतो.
खूप असे मुलांना मोटिवेशन करण्यासाठी खूप अशा युनिक गोष्टी आपल्या या शाळेने आपल्याला दिलेल्या आहेत आणि ते जागृत ठेवण्यासाठी खूप प्रयत्न शाळासुद्धा करत आहे. मार्लेश्वरचा धबधबा संगमेश्वर तालुक्यातील खूप मोठे देवस्थान आहे, त्याचीही प्रतिकृती इथे सादर केली आहे. पाण्याअभावी हा धबधबा बंद ठेवण्यात आला आहे. हे छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वामी समर्थ यांची सुद्धा पेंटिंग इथे सादर केलेली आहे.
इथे भिंतीवर काही सुविचार लिहिला आहे, तो मी तुम्हाला वाचून दाखवतो. आयुष्यातील अडचणी सोडवण्यास समर्थ असते तेच खरे शिक्षण. ह्याबद्दल तू काय सांगू शकतेस का?
म्हणजे याच्या माध्यमातून असं सांगितलं की खरं शिक्षण म्हणजे की फक्त पुस्तकी ज्ञान नाही आहे. आपल्या आयुष्यात ज्या अडचणी येतात, ज्या समस्या उद्भवतात, त्यांना आपण स्वतः सॉल्व्ह केलं पाहिजे. आपले प्रॉब्लेम आपण जेव्हा सॉल्व्ह करू तेव्हा ते खरं शिक्षण समजलं जातं. नाहीतर फक्त पुस्तकं वाचून डिग्र्या घेऊन ते शिक्षण नसतं. आपल्या आयुष्यातल्या प्रॉब्लेमांना आपणच सॉल्व्ह केलं पाहिजे, तेच ते शिक्षण आहे असं या ओळीतून सांगण्याचा प्रयत्न केला.
सांगण्याचं अशाच अनेक आपल्या भिंतीवर सुद्धा असे अनेक सुविचार लिहिलेले आहेत, कारण आपल्या शाळेच्या भिंतीवर काही चित्रे कोरलेले आहेत आणि ती चित्रे आपल्याला खूप काही मोठा बोध देऊन जात आहेत. त्यामध्ये पहिलं आहे, जगातील सर्वात मोठा प्राणी कोणता आहे तो ब्ल्यू व्हेल. त्याची लांबी आहे 100 फूट, वजन सुमारे 1,50,000 एवढा तो मोठा मासा आहे. त्यामुळे हा अभ्यास करायची गरज नाही, कारण हे आपण रोज बघण्यामध्ये आपण याच्यातून खूप शिकून जातो. त्याचबरोबर भारताचा राष्ट्रीय वृक्ष वड, त्यानंतर आपला राष्ट्रीय प्राणी वाघ, राष्ट्रीय पक्षी कोणता आहे तो मोर आहे, राष्ट्रीय फळ कोणते आहे ते आंबा आहे, त्याचबरोबर राष्ट्रीय फूल कोणते आहे ते कमळ आहे. त्याचबरोबर आपली राष्ट्रीय राजमुद्रा, भारत देशाची राजमुद्रा कोणती आहे तर हे आहे आपली. आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांची ही समाधी, रायगडवरील समाधी, एक सामाजिक संदेश दिला आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ. आणि हे आपलं आहे ज्ञानदीप मिटवी अज्ञान. ज्ञानदीप म्हणजे शिक्षणाने अज्ञान मिटवते, तसा हा मोठा संदेश आपल्याला या चित्रामधून दिलेला आहे. तर खूप गोष्टी अशा शिकण्यासारख्या आहेत. त्याचबरोबर आपलं माझ्या गावामध्ये कसा गाव आहे, त्या गावामध्ये किती वाडे आहेत, त्याचबरोबर लगतचे गाव कोणते आहेत, कोणते कोणते सण मोठ्या उत्सवात आनंदात पार पाडले जातात, तिथला प्रमुख व्यवसाय कोणता आहे, कारण इथे आमच्याकडे शेती आणि शेळीपालन जास्त केले जाते त्या, आणि तोच बरोबर लोक मोलमजुरी खूप करतात. आणि इथेच आमच्या गावाला खाणसुद्धा आहे, तिथे चिऱ्यांचे खाणे आहेत, तर त्याचे खाणकाम मजुरी असते. म्हणजे मुलांना गावाबद्दल माहिती, त्याचबरोबर बाहेरची माहिती जे आपण पुस्तकात शिकतो त्याच्याबद्दल लोकांना जास्त करून आपण काही गोष्टीमध्ये आपण कन्फ्यूज होतो, ते होऊ नये अशी खूप बारीक सारीक माहिती आपल्याला दिली आहे. आपल्याला शाळेची आणखी पुढील माहिती माझी छोटी बहीण देईल, तर बघूया आता.
शाळेतील मुलांना इंग्लिशमध्ये रुची निर्माण होण्यासाठी शाळेतील प्रत्येक पायरीवर ABCD लिहिलेले आहे. मुले जशी शाळेच्या आतमध्ये येतील, वरती जाताना ते ABCD असे वाचत जातील आणि त्यांना आपोआप ABCD पाठांतर होऊन जाईल. बघा, पहिला स्टेपवर ॲपल, एलिफंट, कॅट, हे काय, ball, dog, fish, ice cream, cake, kite, हे पूर्ण दिवस मुलांच्या चांगल्या सवयी निर्माण झाली, ते वाचून वाचून त्यांच्यामध्ये आपोआपच चांगल्या सवयी येतील. तसेच बघा, नेहमी खरे बोलावे, दररोज सकाळी अंघोळ करावी, कोणाची निंदा करू नये. मतलब हे रोज त्यांच्या कानावर घालायची म्हणजे गरजच नाही. असे येता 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 कलरफुल चित्रामध्ये बघत बघत ते वाचून त्याच्यामध्ये आपोआपच या सवयी निर्माण होतील. विकासाची अंतिम पायरी यशाची असते.
शाळेच्या भिंतीवर आपल्याला आपले जिल्हाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी, त्याचबरोबर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान याबद्दलसुद्धा माहिती दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्या शाळेचे चित्रसुद्धा इथे काढलेले आहे. आपल्या तालुक्यामध्ये किती गावं आहेत ते सुद्धा आपल्याला इथे लिहिलेलं आहे. त्यामुळे मुलांना भूगोलामध्ये सुद्धा आवड निर्माण होईल. त्याचबरोबर पंचांगाबद्दल पण माहिती दिलेली आहे. हे आहे शाळेचा हॉल आहे.
त्यातील तालुके.
आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात किती तालुके आहेत त्याच्यासुद्धा हा नकाशा आहे. त्यामुळे मुलांना भूगोलामध्ये आवड निर्माण होईल. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्र राज्यात किती जिल्हे आहेत त्याच्यासाठी सुद्धा इथे महाराष्ट्राचा नकाशा बनवला आहे. आणि हे आहे शाळेचे कार्यालय, ऑफिस. तर असं सुंदर असं ऑफिस आहे.
शाळेतील आमच्या सर्वात आवडता आवाज म्हणजे आहे ही बेल. हिची आम्ही आतुरतेने वाट बघत असायचो. एक दुपारी आणि दुसरी संध्याकाळची सुट्टी.
घंटा वाजली, शाळा भरतावेळी खूप असा त्रास व्हायचा, कारण शाळेत लवकर यायला लागतं, नाही तर गुरुजी आम्हाला मारायचे, कारण टायमिंगवर आलो नाही तरी बाहेर उभे करायचे आम्हाला, असे गुडघ्यावर असे गुडघे ठेवून परत आम्हाला असे बेडूक असं तयार करून. ही आमची जुनी एक आठवण आहे. त्याचबरोबर मधल्या सुट्टीत ह्या बेलचा आम्हाला खूप आनंद व्हायचा. आणि त्यानंतर आम्ही शाळा सुटायची त्यावेळी हा बेल जरी वाजली तरी आम्ही बॅगेमध्ये जसे बॅग असेल कशी तरी भरायची आणि बॅग उचलून घरी पळायचो. ही आमची खूप खासियत होती शाळेची. पण आज खरंच त्या आठवणी आमच्या जाग्या झाल्या. तर आणखी काही गोष्टी आहेत तुम्हाला पुढे दाखवतो.
मी शाळा सोडते.
मित्रांनो, शाळेला भेट दिल्यानंतर आम्हाला एक केशव कुमार यांची एक कविता आठवली, ती तुम्हाला थोडक्यात सांगतो. ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा ही जशी माऊली बाळा, आसऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, ही तशीच शाळा मुले ते स्वच्छंदी, हसुनी हसवुनी खेळून सांगून गोष्टी, आम्हाचा आमचे गुरुजन शिक्षण देती, हे प्रेम कराया किती भोवती भाऊ, हातात हात हात तयांच्यात राहू, येते बंधू प्रेमाचे घ्या धडे, मग देश कार्य खडे पसरवा नाव शाळेचे चौकडे, मग लोक बोलतील धन्य धन्य ती शाळा, जी देशासाठी तयार करते बाळा, लाविते लळाई जशी माऊली बाळा, मज आवडते मन मनापासून शाळा. चला मित्रांनो, तुमच्या पण शाळेच्या आठवणी जाग्या झाल्या असतील तर तुम्ही
आमच्यासोबत त्या शेअर करा आमच्या शाळेत व्हिडिओ
आणि
आणि Swapnil Balde चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया. एक गोष्ट सांगायची झाल्यास मराठी शाळेची आता सेमी इंग्लिश होण्याची गरज आहे, पण ते होईल याची आशा फारच कमी आहे, कारण आता शिक्षण हा व्यवसाय म्हणून त्याच्याकडे पाहिले जाऊ लागले आहे. मित्रांनो, आजच्या भेटीमध्ये शाळेचे शिक्षक विद्यार्थी सुट्टी असल्यामुळे आपल्याला भेटले नाही, पण तुम्हाला शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या नजरेतून शाळा समजून घ्यायची असेल तर तुम्ही कमेंट करून कळवा. तुमच्यासाठी आपण एक प्रोग्राम शाळेत घेऊ आणि शाळा नव्याने तुमच्या समोर आणू.
पेप्सी दे मला, दे मला, दे मला, दे.
पेप्सी.
हा, पेप्सी दे. हा. ती पिंक वाली माझी, नाही पिंक वाली माझी. दोन
पेप्सी.
Pink pink pink.
अरे गार गार लागतंय.
ए मला एक अजून एक आहे.
तू हे त्याला द्यायचा. घे तू. ए, तू घे. ए, तू घे. जुन्या आठवणी पेप्सी. भुक्कड लोक दाखवतो तुम्हाला कशी. तुम्हाला आठवली का ही आठवण पेप्सीची? आणि कचरा कुठं पण टाकू नकोस, कचऱ्याचे डस्टबिन आहे. धन्यवाद. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ॲडव्हेंचरमध्ये आपण परत भेटूया.